मी लातूर जिल्हा बार असोसिएशनतर्फे SP साहेबांना निवेदन द्यायला आलो. पहिलं आम्ही कलेक्टर साहेब मॅडमना निवेदन दिले, राज्य उत्पादन शुल्कचे SP त्यांना निवेदन दिले. तर निवेदनाचं स्वरूप असं आहे की लातूर शहराच्या लगत जिल्ह्यात जी धाबे आहेत आणि जी अवैध धंदे चालू आहेत ती धंदे बंद करण्यात यावे. त्यामुळं काय होतं आहे की आमच्या लायसन्स आम्ही शासनाच्या नियमानुसार लायसन्स चालवतो, गव्हर्नमेंटला वर्षाला वेळोवेळी टॅक्स भरतो, सेल टॅक्स आम्ही भरतो, इन्कम टॅक्स आम्ही भरतो, वार्षिक फीस आम्ही भरतो. आणि ह्या MRPचा प्रकार जो आता वाढला आहे त्याच्यामुळे जे आमचे धंदे बंद झालेत आणि धाब्याचे धंदे एकदम सुंदर चालू आहेत, हे धंदे बंद झाले पाहिजेत. त्यासाठी आम्ही कलेक्टर मॅडमला आणि SP साहेबांना निवेदन द्यायला, SP साहेबांना दिलं निवेदन, आता पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन द्यायला चालू आहे. काय होतं आहे की धाब्यावर कुणाचे उपकार आहेत, धाबेवाल्यांना कुणाचे उपकार चालू आहेत, जे खुलेआम दारू पिण्याचं चालू आहे, विक्री चालू आहे, विशेषतः त्या धाब्यावर माल मिळतो बगर लायसन्सचा आणि बाहेर राज्यातला माल आपल्या राज्यात कुणाच्या उपकारानं चालू आहे, यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो आहोत.
म्हणजे असं म्हणणं आहे थोडक्यात की बारवाल्यांना उपाशी आणि धाबेवाल्यांना तुपाशी.
हो, बरोबर आहे, तसंच चालू आहे. आम्ही बारचे समजे नियम पाळायचे, शासनाला टॅक्स आम्ही भरायचा आणि ह्यांनी बगर परवाना दारू विक्री करायची, मस्त मजेत आहे. आम्हाला 11ला दुकान बंद करायला लावायचे, यांचे 1-1 वाजेपर्यंत धाबे चालतात, दारू मिळते 1-1 वाजेपर्यंत यांच्या धाब्यावर. कुणाचे उपकार चालू आहे तिथं? जिल्ह्यात कुणाचे
24 तास चालू आहेत ढाबे.
असे कोणते धाबे आहेत की मोठे म्हणजे नावं चालू आहेत
आता
नाही, असं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे मी सांगायची गरज
गुलबर्गा?
पण असंही चर्चा लातूर जिल्ह्यात शहरात सर्रास होताना पाहायला मिळते की अवैध धंदे तर सुरूच आहेत, पण डुप्लिकेट दारूचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळं आरोग्यास नागरिकाच्या हानी.
नाही. 100% 100% आरोग्यासाठी तर हानिकारक आहे आणि गव्हर्नमेंटचा महसूल बुडतो.
याच्यावरती आता कारवाई करतील अशी आशा आहे.
आता बघावं लागेल, नाही तर मग आम्ही तर मार्चला लायसन रिन्युअल करणार नाहीत, गव्हर्नमेंटला महसूल देणार नाहीत. बघतील मग गव्हर्नमेंट या धाब्यावाले कोण घेतील, चोरून विकणारे कोण घेतील.